हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला आपल्या डोंबिवलीतील एक जुना एरिया दाखवणार आहे आणि सध्या मी उभी आहे ते आहे देवी चौक. आणि देवी चौकातनं अगदी शॉर्टकट आहे सम्राट हॉटेलजवळ जाण्याचा. तो कुठे आहे आणि तो एरिया कोणता आहे ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर माझा ब्लॉग स्टार्ट करूया. मंडळी, मी आता जिथे आहे तो आहे देवी चौक आणि हा शास्त्रीनगर म्हणून सुद्धा ओळखला जातो. इकडनं आपण जाऊ शकतो साऊथ इंडियन स्कूल आहे तिथपर्यंत किंवा त्याच्या पुढेही बाहेर जाऊ शकतो. त्यानंतर हा जो रोड आहे हा जातो टुवर्ड्स सम्राट हॉटेलपर्यंत आणि त्याच नंतर हा जो समोरचा रोड आहे हा जातो डोंबिवली स्टेशनपर्यंत. तर आपल्याला जायचं आहे आता ह्या गल्लीतनं जिथे मॉडर्न इंग्लिश स्कूल तुम्हाला बोर्डही दिसत असेल. तर आता इकडनं सरळ चालत जाऊया आणि पाहूया जो मी तुम्हाला एरिया म्हणत आहे जुना एरिया, अगदी त्या एरियाला माझ्या मते झाली असेल एक 50 एक वर्ष झाली असतील असा जुना एरिया आपल्या डोंबिवली वेस्ट साईडचा, तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि जात असताना बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही पुढे व्लॉगमध्ये नक्कीच पाहू शकता. चला, आजूबाजूला पाहू शकता तुम्ही जुन्या बिल्डिंग्स, जुना एरिया असल्याकारणाने जुन्या सोसायटीज वगैरे आहेत, जुने शॉप्स वगैरे आपल्याला या साईडला इथे पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे ही पण एक सोसायटी पाहू शकतो, ही पण एक बिल्डिंग जुनी आहे. जुन्यासोबत नवीन गोष्टीही पाहायला मिळतात. हे पाहू शकतो नवीन आपल्याला बिल्डिंग पाहायला मिळेल, नक्षत्र अनुराधा. आणि त्यानंतर या बाजूला सुद्धा एक जुनी सोसायटी आहे. चला, आणि या बाजूला पाहू शकतो इथे एक न्यूली कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे, रिडेव्हलपमेंटचं वर्क मे बी चालू असावं इथे. आणि हे पाहू शकतो इथे मॉडर्न इंग्लिश स्कूल आपल्याला दिसेल, विष्णुकृपा बिल्डिंग, देवी चौक, शास्त्रीनगर, डोंबिवली वेस्ट. चला, ही पण आतमधल्या बाजूला पाहू शकतो जुना एरिया असल्या कारणाने इथे जी सोसायटी आहे किंवा जी बिल्डिंग आहे ती जुनी आहे. पण आपल्याला आता जायचं आहे ते या छोट्याशा गल्लीतनं. अशा बऱ्याचशा गल्ल्या आहेत ज्या एकमेकांना कनेक्ट होतात आणि अगदी डोंबिवलीतल्या ज्या गल्ल्या आहेत ना त्या तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं असेल तिकडे व्यवस्थित तुम्ही आरामात जाऊ शकता. चला, आपण पण आता चालत चालत जाऊया. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की देवी चौक ते सम्राट हॉटेलपर्यंत किंवा सम्राट चौकापर्यंत जो शॉर्टकट रोड आहे तो मी तुम्हाला दाखवते कुठे आहे तो. हे बघा, त्यानंतर ह्या साईडची सुद्धा सोसायटी पाहू शकतो, मे बी बंद असावी ही सोसायटी, जुनी आहे. त्याचप्रमाणे म्हणजे उजव्या बाजूला सुद्धा ही पाहू शकता सोसायटी, ही पण जुनीच आहे. हा एरिया जुना आहे त्यामुळे तुम्हाला इथे जुन्या बिल्डिंग्स वगैरे बऱ्याचशा दिसतील. मी आता या मधल्या गल्लीतनं चालते, फ्रंट जे साईड आहे ती दोन्ही त्या बाजूला आहे रोड फेसिंगला.
चला, आजचा व्लॉग छोटासा होणार आहे, पण मग ह्या व्लॉगसाठी मला एक दोन कमेंट्स आले होते, तर तो व्लॉग बनवायचा राहून गेला, तर म्हटलं आज बनवूयाच. इथे आपण पाहू शकतो भिंतीवरती मस्त किल्ला इथे ड्रॉ केलेला आपल्याला दिसेल. चलो चला, आता मी येऊन पोचलेली आहे ह्या गल्लीत. आणि या गल्लीतनं बाहेर आल्यानंतर सरळ जो रस्ता दिसतो ना, ही जी गल्ली आहे ही स्ट्रेट पुढे जिथे पंडित दीनदयाळचा रोड आहे, जिथे गणपती मंदिर आहे तिथे कनेक्ट होत आहे. आणि त्यानंतर हा सभोवतालचा परिसर पाहू शकतो. ही इथे साईडला एक न्यूली कन्स्ट्रक्टेड बिल्डिंग आहे, पूर्ण मोठाच्या मोठा टॉवर आहे. त्यानंतर हा सभोवतालचा परिसर असा आहे. ह्या परिसरामध्ये तुम्हाला बरीचशी झाडं वगैरे पाहायला मिळतील. इथे गॅरेज आहे छोटंसं. फार जुना एरिया आहे या साईडचा हा. आणि इकडचं तुम्ही वातावरण पाहू शकता, जसं म्हटलं तसं दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि जुना एरिया, जुन्या बिल्डिंग, जुन्या वास्तू. त्याचप्रमाणे हे इथे आपण पाहू शकतो महावितरणची जागा आहे ही, म्हणजे इलेक्ट्रिसिटी. चला पाहू कसा आहे तो हा एरिया. मलाही नवीनच कळलेलं, तर म्हटलं तुम्हालाही दाखवूया. त्यानंतर इथेही पाहू शकतो आपण सुमंगल म्हणून सोसायटी आहे. ह्या सोसायटीमध्ये मला एक गोष्ट छान वाटली, ती म्हणजे यांच्या ना पूर्ण फ्लोअरवरती इथे प्रत्येकाच्या घरामध्ये पाळणा आहे. हे बघू शकतो आपण, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला इथे पाळणा दिसेल. चलो, अगदी शांत एरिया आहे हा, गाड्यांचा आवाज नाही आहे, फक्त पक्ष्यांचं जिथे चेलबिल आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जसं मी म्हटलं तसं पाहू शकतो जुना एरिया. त्या जुन्या एरियामध्ये आपण पाहू शकतो State Bank of India staff ह्यांचं इथे बिल्डिंग्स वगैरे आहेत, तो एरिया आहे. त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो हरिओम सोसायटी, ही पण एक जुना एरिया, जुनी बिल्डिंग्स आणि जुनी झाडं मेन म्हणजे इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. हळूहळू आपल्या डोंबिवलीमध्ये आता खूप काही चेंजेस होत चाललेले आहेत, त्यामुळे ह्या जुन्या गोष्टी पाहायची मजा ही खूप वेगळीच आहे. त्यानंतर आपण इथे पाहू शकतो जुनं आपल्याला एक वडाचं झाड दिसेल, मोठ्याच्या मोठं वडाचं झाड आहे. त्याचप्रमाणे ह्या साईडला आपण पाहू शकतो ओम अंबरप्रीत. आतमधल्या गल्लोगल्लीमध्ये ना एवढ्या बऱ्याचशा इथे जागा म्हणजे बऱ्याचशा अशा सोसायटी आहे ज्यांचे नावही माहिती नाही आहे. त्यानंतर मंडळी आपण इथे पाहू शकतो आपल्याला दिसेल एक छोटीशी बोरवेल, म्हणजे ही आता बोरवेल सध्या यूज करत नाहीत, बऱ्याच ठिकाणी बंदच आपल्याला पाहायला मिळते, पण अशा बोरवेल्स आपल्याला डोंबिवलीत बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर ह्या साईडला पाहू शकतो, अपोजिट साईडला पाहाल तर तुम्हाला तिथे एक न्यूली कन्स्ट्रक्शन बिल्डिंग दिसेल. त्यानंतर हा सभोवतालचा परिसर पाहू शकतो, किती मस्त आहे तो. अगदी शांत एरिया आहे, फक्त आता तिथे गाडी उभी आहे त्यामुळे गाडीचा थोडाफार तुम्हाला आवाज येत असेल, पण बाकीच्या वेळेस हा एरिया प्रचंड शांत असतो.
चलो अजून थोडंसं जाऊ पुढे चालत चालत सम्राट चौकापर्यंत. इथे बंगलोज आहेत, जुन्या बिल्डिंग्स आहेत, इथे कॉमर्स क्लासेस आहेत, हे पाहू शकतो तेजस्विनी कॉमर्स क्लासेस. त्यानंतर या साईडला पाहू शकता इथे लाईनीत तुम्हाला बंगलोज दिसतील. ही पण जी सोसायटी आहे ती जुनी सोसायटी आहे, म्हणजे बरंच नाही म्हटलं तरी या एरियाला साधारण 50 एक वर्ष झाली असतील असं मी ऐकलंय, कारण मी ज्यांना विचारलं त्यांनी सांगितलं की 50 वर्ष झालेली आहेत या एरियाला. आणि यानंतर पाहू शकतो हा एक इथे आपल्याला बंगलो पाहायला मिळेल. त्यानंतर हे पाहू शकतो इथे आपल्याला प्लम म्हणजे जाम आपण खातो ना, त्याचं इथे झाड सुद्धा पाहायला मिळेल. हे बघा इथे बरीचशी जाम लागलेली आहेत. आणि त्यानंतर इथे पाहू शकतो इथे पण एक जुना बंगला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे जुनं बरंच काही आहे एरियामध्ये पाहण्यासारखं. इकडनं जास्त ये-जा होत नाही कारण ही आतमधल्या साईडची गल्ली आहे. इकडनं मी 1 ते 2 वेळा आली होती, पण तेही ऑटोमधनं, जेव्हा हा काय म्हणतो ते गोपाळ काळाच्या वेळेस रोड बंद असायचा, मेन रोड तेव्हा. त्यानंतर हा पाहू शकतो ह्या साईडला सुद्धा आपल्याला काही सोसायटीज दिसतील. या पण सोसायटीज फार जुन्या आहेत. चला, आणि आता आपण येऊन पोचलेलो आहोत ते म्हणजे आपला मेन एरिया जो आहे सम्राट चौक म्हणून ओळखला जातो. पाहू शकतो मेन जागा आहे ही, या वेस्टमधली फेमस एरिया आहे. समोर पाहू शकता सम्राट हॉटेल आहे. त्यानंतर हे इथे फाउंटन आपल्याला पाहायला मिळेल. तसंच ना इथे सांगायचं झालं तर हा जो रोड आहे हा जातो ठाकूरवाडीपर्यंत. त्यानंतर समोरचा जो रोड आहे तो जातो टुवर्ड्स मानकोलीचा ब्रिज जो आता झालेला आहे तिकडे पुढे. आणि समोरचा जो रोड आहे म्हणजे हे जे फाउंटन आहे त्याच्याबरोबर अपोजिटला जो रोड आहे तो जातो टुवर्ड्स गुप्ते रोडपर्यंत. आणि हा जो रोड आहे हा जातो सरळ डोंबिवली स्टेशनपर्यंत. आणि आपण जे आलो होतो आता ह्या गल्लीतनं, ही पाहू शकतो गल्ली कशी आहे ती छोटीशी गल्ली आहे, म्हणजे बरीच छोटीशी गल्ली आहे आणि अगदी शांत परिसर आहे. बाहेर आल्यानंतर खूप गाड्यांची वर्दळ वगैरे आपल्याला पाहायला मिळते आणि गाड्यांचा आवाजसुद्धा इथे भरपूर येतो. पण तुम्ही या गल्लीतनं एकदा येऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण प्रचंड शांतता आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मंडळी असा होता हा छोटासा व्लॉग आजचा, आणि अगदी छोटासा व्लॉग आहे, फक्त मला तुम्हाला ती गल्ली दाखवायची होती की कशी आहे ती, कारण तो पण एक एरिया आपल्या डोंबिवली वेस्ट साईडचा म्हणजे स्पेशली सम्राट हॉटेल जवळचा एक जुना एरिया म्हणून ओळखला जातो. तर मग I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत नवीन काही जागेसोबत. Bye bye.